छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक सोहळा सुरू झालेला, म्हणजे मुंज झाली, पुनर्विवाह झाले, त्यानंतर महाराजांच्या राज्याभिषेकाचे मुख्य विधी सुरू झाले. त्या गागा भट्टांनी या सगळ्या विधींची रचना केली. तर गागा भट्टांसोबत छत्रपती शिवाजी महाराजांचे राजपुरोहित जे होते हे बाळा भट पण या गागा भट्टांसोबत सहकार्य करण्यासाठी होते. तर त्या विधीची सुरुवात महाराजांनी प्रथम गणेश पूजनाने केली. त्यानंतर 4 विधी झाले: पुण्यहवाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध आणि विनायक शांती. तर यातला जो पहिला विधी होता पुण्यहवाचन, तर वरुण देवाची पूजा महाराजांनी केली, म्हणजे पाणी जे समृद्धीचं प्रतीक आहे. त्यानंतर मातृका पूजन, तर मातृ म्हणजे आई, म्हणजे महाराजांची जी कुलदैवता होती तुळजाभवानी, त्या तुळजाभवानीची महाराजांनी त्यानंतर पूजा केली. त्यानंतर तिसरा जो विधी झाला नांदी श्राद्ध, तर जे पित्र होते त्या पित्रांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून नांदी श्राद्ध हा विधी करण्यात आला. त्यानंतर विनायक शांती करण्यात आली. तर राज्याभिषेकाप्रसंगी काही विघ्न येऊ नये म्हणून हा विनायक शांती विधी करण्यात आला. विनायक शांती आणखी एका कारणासाठी केला जातो, जर आपल्या जवळचा कुठला नातलग वारला असेल तर तो हा विधी करण्यात येतो. तर 2.5 महिना आधी ना महाराजांची काशीबाई नावाची जी पत्नी होती निधन झालेलं मार्च महिन्यामध्ये, त्यामुळे महाराजांनी हा विनायक शांती विधी त्यावेळेस केला. हे सगळे विधी झाले. त्यानंतर ऐंद्री शांती करण्यात आली, म्हणजे इंद्राची पूजा केली गेली. त्यानंतर पूर्ण नक्षत्रांची अनुकूलता आपल्याला यावी म्हणून नक्षत्र होम केला गेला. नंतर ग्रहांची अनुकूलता यावी म्हणून ग्रहांची पूजा केली गेली. आणि त्यानंतर महत्वाचा जो राज्याभिषेक विधी होता तो 3 टप्प्यात पार पाडला गेला, की पहिला राज्याभिषेक, नंतर सिंहासनारोहण आणि नंतर राजदर्शन.